अभिनेत्री Kranti Redkar चा सोशल मीडियावर चाहता वर्ग प्रचंड मोठा आहे, कारण ती छबील गोदोचे मजेशीर व्हिडिओ शेअर करत असते. तिच्या सेन्स ऑफ ह्युमरचे सुद्धा अनेक जण फॅन आहेत. पण सध्या तिच्या आणि पती Sameer Wankhede च्या एका क्यूट व्हिडिओने लक्ष वेधलंय. क्रांतीने एक व्हिडिओ शेअर केलाय ज्यात ती त्याला गुलाब देते. आयुष्यात कधीच नवऱ्याला गुलाब दिलं नाही, म्हणून आता हे गुलाब देऊन त्याचे रिॲक्शन्स बघूया असं क्रांती म्हणालीय. पाहूया त्यांचा हा क्यूट व्हिडिओ.
आज अ, मला हे एक छोटंसं गुलाब सापडलंय. I hope हे गुलाब आहे. आणि मी कॉलेजमध्ये तर कधी समीरला काही गुलाब वगैरे दिलं नाही. आज असा विचार करते देऊनच टाकते. आपण त्याची रिॲक्शन बघूया. ओके.
दरम्यान क्रांती आणि समीरच्या लव्ह स्टोरीबद्दल बोलायचं झालं तर दोघंही एकाच कॉलेजमध्ये होते. दोघांनी वेगवेगळ्या क्षेत्रात करिअर केलं. एकदा एअरपोर्टवर अशीच भेट झाली आणि तिथून मैत्री आणि त्याचं रूपांतर प्रेमात झालं. दोन हजार सतरा साली त्यांनी लग्न केलं. काही वर्षांनी त्यांना जुळ्या मुली झाल्या, ज्यांची नावं झिया आणि जायदा अशी असून सोशल मीडियावर त्यांना छबील आणि गोदो म्हणून सगळे ओळखतात. पण समीरचेही व्हिडिओज ती शेअर करत असते. दिवाळीमध्ये क्रांतीने समीरचा एक व्हिडिओ शेअर केला होता, ज्यात दिवाळीच्या पहाटे समीर चक्क जिममध्ये होता. तुम्हाला ही जोडी कशी वाटते आणि हा क्यूट व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.